असं त्या साधकाला वाटतं. याला म्हणतात उपरम, उपरती. त्यानंतर श्रद्धा, परमात्म्यावर गुरुवाक्यावर श्रद्धा, विश्वास असणं हे पुढचं साधन आहे. विश्वासू गुरुवाक्येषु, वेदांत शास्त्र आणि परमात्मा गुरु संत यांच्या वाक्यावर श्रद्धा असणं म्हणजे विश्वास, विश्वास आहे. त्यानंतर समाधान. आपण जे साधन निवडलंय, परमात्मा चिंतन इत्यादी जे काही साधन निवडले, त्या साधनातच अंतःकरण स्थिर होणं, सम्यक आधान इति समाधान, म्हणजे अंतःकरण एका विशिष्ट साधनावरच राहणं, तिथून बाजूला अंतःकरण न जाणं समाधान. आणि शेवटी आहे तितिक्षा. हे साधन करत असताना शीत उष्ण हे द्वंद्व, तहान भूक हे द्वंद्व, लोकांनी दिलेला सन्मान मान अपमान हे द्वंद्व, या संपूर्ण द्वंद्वांना सहज सहन करणं याला म्हटलं जातं तितिक्षा. मग शम आहे, उप दम आहे, उपरम आहे, श्रद्धा, समाधान आहे आणि तितिक्षा आहे. या सहाही साधनांना संपत्ती असं शास्त्रात म्हटलंय. शमादिषट संपत्ती म्हणतात आणि ही संपत्ती साधूकडे असते. विठ्ठल आता ऐका, तुम्ही ऐकणारी मंडळी आहात म्हणून सांगतोय. या शमादी षट संपत्तीचा सुद्धा दोन पद्धतीने विचार, एक ज्ञानपूर्व विचार, एक ज्ञानोत्तर विचार. एक मुमुक्षु साधकासाठीचा विचार. ही संपत्ती मुमुक्षुकडेही असते, मुमुक्षुकडे पण असते. मग श्री संतांची या म्हणताना इथं जे संत आहेत ते मुमुक्षु आहेत का? मुमुक्षुची षट संपत्ती सांगायची का मला इथं? नाही, संत म्हटलंय. मग संताकडे जी षट संपत्ती आहे ती मुमुक्षुकडे आहे असं नाही. म्हणजे शमादी षट संपत्ती मुमुक्षुकडेही असते, साधकाकडेही असते आणि संतांकडे सुद्धा असते. ही संतांकडे असलेली जी शमादी षट संपत्ती आहे ती ज्ञानोत्तर आहे. ज्याला ब्रह्मज्ञान झालंय आणि ज्याला परमात्म्याची भक्तीही प्राप्त झालेली आहे, अशा संतांच्याकडे ही शमादी षटकं सहज असतात. साधकाला ते प्रयत्नाने मिळवावे लागतात. सिद्धस्य लक्षणानि यानि तानि एव साधकस्य साधनानि भवन्ति. शंकराचार्य म्हणतात, जी संतांची सिद्ध पुरुषांची लक्षणं असतात त्यांच्याकडे सहज त्यांचा स्वभाव असतो, तीच साधकासाठी साधनं असतात. मग संतांची ही लक्षण आहे, संतांकडे ही शमादी षट संपत्ती आहे, पण सहज आहे, त्यांचा स्वभाव आहे आणि साधकाला मात्र ते मिळवायची. म्हणून मला जे षट संपत्तीचं चिंतन करायचं आहे ते साधकाकडे असलेल्या नाही, संतांकडे असलेल्या. विठ्ठल.
हो, ऐका, आता पुन्हा माझ्या मूळ विषयावर येतो. मी समाधी षट संपत्तीचे थोडक्यात अर्थ सांगितले. अशी संपत्ती मिळवायची असेल तर आमच्या संतांनी सांगितलं अन्वयाची प्रक्रिया स्वीकारा. अन्वयाची प्रक्रिया स्वीकारा. मग ते काय करा, असं काही साधन करा की ही संपत्ती तुम्हाला आपोआप प्राप्त झाली पाहिजे. तुमचं मन जर शांत करायचंय, शम सिद्ध करायचा आहे, त्याचा निग्रह करायचा आहे, तर विषयांना आवरीत बसू नका, अंतःकरणात चिंतन करा. इंद्रियांचा निग्रह करायचा आहे तर एक एक इंद्रिय आवरीत बसू नका, विषयांना दूर फेकत बसू नका. इंद्रियामध्ये काहीतरी परमात्म्याची भक्ती टाका, म्हणजे इंद्रियांपासून ते विषय आपोआप दूर जातील. उपरम करायचा आहे, विषयाचा त्याग करू नका. जिथं विषय आहे तिथंच राहा, फक्त मन काय करा, चिंतनामध्ये ठेवा, त्याचा तुम्हाला उपराम होईल. श्रद्धा ठेवायची ना, याच्यावर श्रद्धा नाही, त्याच्यावर नाही, फक्त गुरुवाक्यावर आहे असं चिंतन करू नका. परमात्म्यावर फक्त श्रद्धा ठेवा, जगावरची श्रद्धा काढण्याची गरज नाही. शीत उष्ण द्वंद्वांना सहन करायचंय ना, तर हे शीत आलं, ही थंडी आली, ही उष्णता आली, हे सुख आले, हे दुःख आले, कोणी मान दिला, अपमान दिला, इकडे लक्षच ठेवू नका, चिंतनात राहा. हे सगळे तुमचे शीत उष्ण द्वंद्व आपोआप निघून जातील, तितिक्षा सिद्ध होईल. समाधान करायचंय ना, तर अंतःकरणाला साधनावर स्थित करणं, स्थिर करणं हे समाधान आहे ना. तर मग अन्य अन्य विषयाकडे ते मन न जाऊ देता एक साधन निवडा आणि त्या साधनावर मन ठेवा, बाकी कोण मन आपोआप निघून इथं स्थिर होईल. अन्वयाची भाषा स्वीकारा. एकंदरीत या समाधी षटकांचा अर्थ आहे परमात्म्याचं सतत केलेलं चिंतन ही सगळी संपत्ती सिद्ध होते. एका शब्दात.